पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष पथकाची धडाकेबाज कामगिरी. शेवगाव शहरात अवैध सुगंधित तंबाखू विक्री आणि मावा बनवणाऱ्या इसमांविरुद्ध गुन्हा दाखल. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पोलिसांचे विशेष पथक तयार करून सदर पथकाला जिल्ह्यांमध्ये अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्यानुसार परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पथकाने मंगळवारी दिनांक 17 रोजी संध्याकाळी 10:30च्या सुमारास शेवगाव शहरात पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महाराष्ट्र राज्यात तंबाखूजन्य पदार्थाचे विक्री आणि तयार करण्यास प्रतिबंध असताना इसम नामे खलील नबीब शहा, अल्ताफ पठाण दोघे राहणार नाईकवाडी मोहल्ला जामा मशीद शेवगाव, कुणाल संजय पिसाळ राहणार भगतसिंग चौक शेवगाव, शाबाज ताहेर खान पठाण, आफताब ताहेर खान पठाण दोघे राहणार बंधन लॉन्स शेवगाव असे राहत्या घरात गिरणीच्या सहाय्याने कच्ची आणि पक्की सुपारीमध्ये सुगंधित तंबाखू मिसळून मावा करून विक्री करतात अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यांनी तात्काळ विशेष पोलीस पथक आणि पंच यांना बोलावून खाजगी वाहनाने रवाना करून वेगवेगळ्या ठिकाणी पंचासमक्ष छापे टाकले असता सदर आरोपींच्या घरात महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेली आणि शरीरास अपायकारक होईल असे खाद्यपदार्थ, सुगंधित तंबाखू, मावा तयार करण्याचे मशीन, गिरणी असा एकूण 3,98,600 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. तसेच खलील नबीब शहा, अल्ताफ पठाण दोघेही राहणार नाईकवाडी मोहल्ला जामा मशीद शेवगाव, कुणाल संजय पिसाळ राहणार भगतसिंग चौक शेवगाव, शाबाज ताहेर खान पठाण, आफताब ताहेर खान पठाण दोघेही राहणार बंधन लॉन्स शेवगाव यांच्या विरुद्ध प्रशांत चंद्रकांत तांदळे यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहिता कलम 123, 223, 274, 275 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांच्या या कारवाईचे सर्वत्र स्वागत होत असताना मात्र स्थानिक पोलिसांचे मात्र 2 नंबर धंद्यावाल्यांशी असलेले लागेबांधे उघड झाले आहेत.